शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन ही एक 12 राष्ट्रांची संघटना आहे, ज्याच्यामध्ये चीन आहे, रशिया आहे आणि सेंट्रल एशियन रिपब्लिक्समधली इतर राष्ट्र आहेत. आणि भारत आणि पाकिस्तानला 2017मध्ये यामध्ये प्रवेश करता आला. परंतु ही जी संस्था आहे, हिची स्थापना अशाकरता केली होती की आर्थिक संबंध एकमेकाशी वाढवावे, राजकीय संबंध वाढवावे, याच्याशिवाय इंटरनॅशनल कोऑपरेशन वेगवेगळ्या इश्यूंवरती केलं जावं वगैरे वगैरे. परंतु या संघटनेची आपण जर धोरणं बघितली तर आत्ता असं दिसतं आहे की या संघटनेचा जो मुख्य आहे चीन, याने सध्या जे पाकिस्तान दहशतवाद करतं आहे भारतामध्ये, त्याला त्यांचा पाठिंबा आहे. आपण बघितलं असेल तर या ऑपरेशन सिंदूरच्या आधी मोठ्या प्रमाणात शस्त्रांची निर्याती ही चीनने पाकिस्तानला केली होती. एवढंच नव्हे तर जे दहशतवादी आत आले होते त्यांनी चीनी ॲप्स वापरली होती, त्यांनी चीनी सॅटेलाईट फोन वापरले होते. म्हणजे चीननी मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रज्ञान आणि शस्त्राची मदत ही केली होती आणि उलटं भारताला ॲडवाईस केला की हा जो दहशतवादी हल्ला आहे, हा दहशतवादी हल्ला कोणी नेमका केला याची चौकशी केली जावी. म्हणजे त्यांना माहिती होतं की हा दहशतवादी हल्ला पाकिस्ताननी केलेला आहे, परंतु ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते की कोणी केला आहे आम्हाला याच्याविषयी कल्पना नाही. आणि भारतालाच दीडशहाणे उपदेश देत होते की नाही असं नको, आपण एक न्यूट्रल इन्व्हेस्टिगेशन करूया. पण भारताने अर्थातच हे मान्य केलेलं नाही आहे आणि भारताने एक अतिशय कडक अशी भूमिका घेतलेली आहे की आमचं आहे झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझम, म्हणजे दहशतवादाला आम्ही कुठल्याही पद्धतीने मान्य करणार नाही. दुसरं, आम्हाला देशाची सार्वभौमत्व आणि अखंडता ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याकरता आम्ही पाकिस्तानला काश्मीर या विषयाविषयी बोलण्याची कधीही परवानगी देणार नाही. इंटरनॅशनल लेवलला आम्हाला हे सांगायचं आहे की काश्मीर हा आमचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणजे आपण डिप्लोमसीचा वापर करून थोडक्यात भारताने SCOच्या माध्यमातून जगाला एक संदेश दिलेला आहे, चीनला एक संदेश दिलेला आहे, रशियाला एक संदेश दिलेला आहे की भारताकरता काश्मीर हा महत्त्वाचा भाग आहे आणि हा भारताचा अविभाज्य भाग आहे. जो कोणी याला विरोध करेल त्याच्या विरोधात आम्ही नक्कीच लढणार. पाकिस्तानचं विनाकारण कौतुक करू नका. पाकिस्तान जे करतो आहे ते दहशतवादी कृत्य आहे आणि आम्हाला हे मान्य नाही आहे. आणि जर तुम्ही पाकिस्तानच्या हिताचं रक्षण करत असाल तर हे जे संघटनेचं जे एक सर्वांनी मिळून सही करणारं जे पत्रक असतं त्या पत्रकावरती आम्ही सही करणार नाही, कारण हे आमच्या देशाच्या राष्ट्रीय हिताच्या विरुद्ध जातं आहे. म्हणजे आमच्याकरता राष्ट्रीय हित महत्त्वाचं आहे आणि आम्ही यावरती त्याकरता कुठलीही खालची भूमिका घ्यायला तयार नको. तर थोडक्यात हा चीनला आणि SCOच्या देशांना सुद्धा एक अतिशय कडक संदेश आहे. तुम्ही ठरवा की तुम्हाला पाकिस्तान पाहिजे की भारत पाहिजे. भारताची भूमिका अगदी सरळ आणि साफ आहे. काश्मीर आमचा अविभाज्य भाग आहे. आम्ही काश्मीरविषयी कोणत्याही विषयावरती चर्चा करणार नाही. जर चर्चा करायची असेल तर ती फक्त जे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर आहे त्याला भारताला कसं आणि केव्हा परत करायचं या विषयावरती असेल. आणि सर्वात मोठा जो मुद्दा जगाच्या समोर आहे त्याला तुम्ही टाळू नका, त्याला तुम्ही मदत करू नका, त्याला तुम्ही लपवण्याचा प्रयत्न करू नका. दहशतवाद हा केवळ भारतासमोरचंच मोठं आव्हान नाही, तर हे सगळ्या जगासमोरचं आव्हान आहे. तर थोडक्यात SCOच्या देशांसमोर, खास तर चीन आणि रशियाच्या समोर एक आपण कठोर संदेश ठेवलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या राष्ट्रीय हिताचं नुकसान होऊ देणार नाही.